विद्यार्थी मित्रांनो, YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे सकाळी 9:30 ते 10 वाजेपासून एक परिपत्रक आलेले आहे, सर्वत्र टेलिग्राम ग्रुपवरती हे परिपत्रक व्हायरल झालेलं आहे आणि खूप विद्यार्थ्यांनी याच्यावरती प्रक्रिया वेगवेगळ्या दिल्या आहे. हे खरं आहे, हे खोटं आहे, अशा वेगवेगळ्या सर्वांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आपण देखील याच्यावरती व्हिडिओ टाकला आणि खूप विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या की हे परिपत्रक जे आहे एडिटेड आहे, फेक आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा जास्त वेळ घेणार नाही, डिटेल्समध्ये खरं आहे की खोटं आहे डिटेल्समध्ये माहिती सांगेल. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम आपल्या चॅनलवरती बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनलाही ऑन करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मी येथे एक पॉईंट सांगेल. ही जाहिरात येण्यामागे मुकुल सरांचा खूप मोठं याच्यामध्ये योगदान आहे. त्यांनी वेळोवेळी खूप सारे प्रयत्न केलेले आहे. 2025 मध्ये येत्या मी त्यांच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन आहे, त्यांनी या माहितीनुसार आणि त्यांच्या टीमनुसार 5 ते 6 वेळा त्यांनी मंत्रालयामध्ये जाऊन वेगवेगळे निवेदन दिलेले आहेत, वेगवेगळे विनंती अर्ज केलेले आहेत. त्याच्यानंतर ही जाहिरात आलेली आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे वयवाढ भेटलेली आहे सर्व विद्यार्थ्यांना आणि सर्व विद्यार्थ्यांना 89 पासून पुढे सर्वांना जे वयवाढ भेटलेले आहे ते स्वतः मुकुल सरांनी तेथे जाऊन निवेदन दिलेले होते आणि त्याच्यानंतर ही पुढे प्रोसेस इतर विद्यार्थ्यांनी देखील आंदोलन करून प्रयत्न केले, परंतु मुकुल सरांनी या जाहिरात येण्यामागे आणि वयवाढमध्ये खूप सारे प्रयत्न केलेले आहेत. आता विद्यार्थ्यांना दोन शब्दामध्ये मी सांगेल की जे परिपत्रक आलेले आहे त्याच्यामध्ये 1 नोव्हेंबर पासून अर्ज सुरू होणार अशी माहिती देण्यात आलेली आहे. आता ही माहिती कितपत खरी आहे हे डिटेल्समध्ये मी तुम्हाला इथे 2 मिनिटांमध्ये सांगतो. आता जाहिरातीच्या खाली सर्वात खाली इथं 2000 आता एडिट विद्यार्थ्यांनी काही कोणी एडिट केले 2023 असं इथं दाखवलेलं आहे काही परिपत्रकमध्ये, परंतु ते एडिटेड आहे, ते फेक आहे. खरं म्हणजे 2024-25 ही जाहीर हे परिपत्रक आहे, 100% खरं आहे, 100% हे 100% खरं आहे आणि हे मुकुल सरांनी देखील चांगलं स्पष्ट केलेलं आहे. आता सकाळी सॉरी आता संध्याकाळी एक त्यांनी अजून एक त्यांच्या टेलिग्राम ग्रुपवरती परिपत्रक टाकलेलं आहे. कोणतीही अपडेट असो सर्वात पहिल्यांदा तेथे ऑथेंटिक आणि खरी अपडेट मुकुल सरांच्या चॅनलवरती आणि मोहन काळे सरांच्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटेल. आता मुकुल सरांचा जो चॅनल आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तुम्ही जॉईन करू शकता. खरी माहिती सर्वात पहिल्यांदा तेथे भेटेल. त्याच्यानंतर मोहन सरांच्या टेलिग्राम ग्रुपची लिंक देखील मी तुम्हाला देत आहे. आता त्यांनी एक मुद्दा इथे जे फेक बोलत होते त्यांच्यासाठी स्पष्ट त्यांनी मुद्दा दिला. तर बघू शकता, सरहुदू बैठकीमध्ये खालील सूचना देण्यात आल्या आहेत. आता हा पॉईंट तुमच्यासाठी काफी झाला आहे, त्यांनी म्हटलेला आहे. तर बघू शकता, पोलीस भरतीच्या अनुषंगाने वयोमर्यादेमध्ये शिथिलता करण्याबाबतची अधिसूचना शासनाकडून प्राप्त होणार तरी सर्व प्रमुखांनी, घटक प्रमुखांनी पोलीस भरतीची वेबसाईट व वर्तमानपत्रात प्रसिद्ध करावयाची जाहिरात तयार करून ठेवावी, म्हणजे जी जाहिरात आहे, जो तक्ता आहे ती तयार करून ठेवावी. म्हणजेच या ठिकाणी 100% ही अपडेट खरी आहे. तुमचे अर्ज आता तिथे परिपत्रक मध्ये आता मी तुम्हाला दाखवले, जे परिपत्रक आहे त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर 1 नोव्हेंबर पासून तुमची अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. आता या ठिकाणी 1 नोव्हेंबरला फक्त या ठिकाणी 5 ते 6 दिवस बाकी आहेत. किती? 5 ते 6 दिवस बाकी आहे. मुद्दा एवढाच सांगेल की हे परिपत्रक 100% खरे आहे. मुकुल सर कोणत्याही प्रकारची खोटी अपडेट देत नाहीत. मुद्दा तुम्हाला एवढाच सांगतो की जास्तीत जास्त थोडा काही अडचण वाटली तांत्रिक तर थोडे अर्ज 2 ते 3 दिवस पुढे जाऊ शकतात. तुम्हाला एवढेच सांगेल, 5 नोव्हेंबरच्या अगोदर तुमची अर्ज प्रक्रिया सुरू होऊन गेलेली तुम्हाला बघायला भेटेल. याच्याबद्दल आता जे काही विद्यार्थी अजूनही हे खोटं आहे, हे फेक परिपत्रक आहे असे बोलत असतील तर त्यांना आपण पुन्हा प्रत्युत्तर देणार नाहीत, परंतु हे परिपत्रक आहे 100% खरं आहे. ठीक आहे, पुन्हा एकदा सांगेल, पोलीस भरती विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मुकुल सरांचं नाव नेहमी घेतलं पाहिजे, कारण त्यांनी खूप सारी मेहनत घेतलेली आहे 2025 ची जाहिरात येण्यासाठी. आता 2023 मध्ये या ठिकाणी जे गृहमंत्री साहेब होते, आता ते मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे पुढील वयवाढसाठी पुढील जाहिरात येईल आणि त्याच्यामध्ये सर्वांना एक संधी दिली जाईल. आता एखादी घोषणा मुख्यमंत्र्यांनी किंवा गृहमंत्र्यांनी केली म्हणजेच लगेच ती लागू केली म्हणजे लगेच वयवाढ भेटली किंवा लगेच जाहिरात काढली असं या ठिकाणी होत नाही. त्याच्यानंतरही मुकुल सरांनी खूप प्रयत्न करून लवकरात लवकर 2025 मध्येच त्यांचं म्हणजे जाहिरात काढावी असं त्यांचं म्हणणं होतं. आता ठीक आहे, डिटेल्स मध्ये जाहिरात येऊनच जाईल आणि 100% ही अपडेट खरी आहे. पुन्हा एकदा सांगेल, मुकुल सरांनी खूप सारे प्रयत्न केलेले आहेत जाहिरात येण्यासाठी, कारण त्यांच्या मेहनतीला मी या ठिकाणी बघत असतो. टेलिग्राम त्यांचा जॉईन मला आहे, मी त्यांनी जॉईन केलेला आहे त्यांना, म्हणजे त्यांचा टेलिग्राम. ठीक आहे, तुम्ही देखील जॉईन करू शकता, लिंक तुम्हाला त्यांच्या मी डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे माझ्या, तुम्ही जॉईन करू शकतात. ठीक आहे, आता जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात ना त्यांच्यासाठी सर्वात बेस्ट 2 पुस्तके सांगणार आहे. स्मार्ट स्टडी नांदेड यांनी प्रकाशित केलेले आणि प्रसिद्ध असे लेखक विठ्ठल नागनाथ रावतोरान यांनी लिहिलेले पुस्तके एकदम बेस्ट पुस्तक आहे. पहिलं पुस्तक आहे पोलीस भरती 272 प्रश्नपत्रिका संच. याच्यामध्ये 14,600 पेक्षा जास्त प्रश्न या ठिकाणी कव्हर करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये 2024चे 2023चे सर्व प्रश्न आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरे पुस्तक सर्वात महत्वाचे आहे सर्वांसाठी तुम्हाला, पोलीस भरती 411 प्रश्नपत्रिका संच. याच्यामध्ये 16,951 पेक्षा जास्त प्रश्न स्पष्टीकरणासहित कव्हर करण्यात आलेले आहे. आणि इथून माग जे प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत सर्व स्पष्टीकरणासोबत 2022-23च्या कव्हर करण्यात आलेले आहेत. हे दोनही पुस्तके सर्वत्र महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असल्यामुळे जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडे जाऊन तुम्ही कमी किमतीमध्ये डिस्काउंटमध्ये दोनही पुस्तके खरेदी करू शकतात. आणि महत्वाचा पॉईंट म्हणजे जर तुम्हाला ऑनलाईन घ्यायचे असतील ही पुस्तके तर अमेझॉन, फ्लिपकार्टवरून किंवा वेबसाईटवरून तुम्ही ही ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. याबद्दल जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा.
सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.